साथ सोबत हवी होती ती म्हणजे काबाड आणि मित्र मंडळाची देखील. आणि काबाड आणि मित्र मंडळातील समस्त जे जुने रहिवासी, खास करून जे सदस्य आहेत, जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत त्यांची देखील. अहो तुम्हाला म्हणून सांगतो की कोणी एकट्याने जर का ठरवलं ना तर हा शिवधनुष्य निश्चित पेलता येत नाही. त्यासाठी हजारो कित्येक हात त्यासाठी राबावे लागतात. आणि ज्या क्रिक क्रीडा संकुलाला, ज्या खऱ्या अर्थाने टुर्नामेंटला एडी ट्रॉफी, एडी चषकाला अडतीस वर्षाचा निव्वळ खरं तर अनुभव आहे, अडतीस वर्ष जी खऱ्या अर्थाने ऑर्गनाईज केली जाते ती टुर्नामेंट ऑर्गनाईज करणं नक्कीच सोपं नव्हतं. आणि त्यासाठी विशेष कौतुक करावं लागेल ते म्हणजे आमच्या काबाड आणि मित्रमंडळाच्या त्या बहुसंख्य असलेल्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं. काही हयात आहेत किंवा काही आम्हाला सोडून पण गेले आहेत, निश्चित त्यांच्याविषयी आम्हाला आपुलकी आहेच, पण त्यांची देखील मोलाची साथ आम्हाला होती, त्यांचे आशीर्वाद देखील तेवढेच मोलाचे होते. आणि त्यापैकी असलेली काही नावं मी निश्चित मला वाचायची आहेत. त्यापैकी मी सांगतो, प्लीज आपण जरा सर आपण वाचून आपण दाखवायची आहेत.
नावं सहदेव कडव, सुरेश खैर, दत्ता केणी, अविनाश घाग, विलास म्हात्रे, राजेश मोहिते, सुधीर लोंढे, गणेश सोनकर, विजय तेंडुलकर, कैलासवासी मधुकर गायकर, तसेच सुधीर कोकाटे, सुरेंद्र कोकाटे, किशोर गायकर, अनिल चाचड, प्रमोद मनवल, मनसूर पिंजारी, इम्रान पिंजारी, चेतन भोईर, कैलास शिंदे, मंदार पाटील, रवी शिंदे, कैलासवासी अरुण शिंदे, गजानन म्हात्रे, मिलिंद शिंदे, संजय कडव, तुषार शिंदे, सागर कुचेकर, मनीष पाटील, जयंत राठोड, संजूभाई रेवळेकर, जयेश कडव, निलेश रेवळेकर, योगेश बने, जितू शिंदे, राहुल आगासकर, महेश मकवाना, हेमंत कडव, प्रकाश पवार, प्रकाश चांगो. आणि जर ह्यापैकी जर कोणी राहिलं असेल तर या आम्हाला त्याबद्दल मी क्षमस्व. आणि या सर्वांची साथ सोबत होती म्हणूनच आज अडोतीस वर्ष हे एडी चषक इथे साजरा होत राहिला. आणि काबाड मित्रमंडळ आणि यासोबत स्वराज्य मित्रमंडळसुद्धा यामध्ये सामील होऊन यापुढे हा शिवधनुष्य पेलण्याची तयारी आयोजक बाकी भोईर, मंदार पाटील आणि वैभव गायकर यांनी पेलली. आणि त्यासोबत सर्व मित्रमंडळी आणि कार्यकर्ते यांची आपल्याला सोबत आहे. यासोबत आपले नवीन कार्यकर्ते सुद्धा जोडले गेले आहेत. लोकेश गायकर, बाबू गायकर, ऋषी ऋषी कोकाटे, शिंदे, विशाल विभूते, आदित गाडवे, बंटी शिंदे, जय सत्रा, नियन गाडवे, कुणाल गायकर, मयुरेश कोकाटे, सिद्धांत खैर, सौरभ काशीद, श्लोक पाटील हे कार्यकर्ते आपल्यासोबत जोडलेले आहेत. यांची सुद्धा आपल्या साथ वेळोवेळी लाभते. या सगळ्यांचं सर्व मनापासून सगळ्यांचा धन्यवाद. आणि आणि कोण जर कोणी राहिलं असेल, श्री नरेंद्र लोंढे सुद्धा इथे आहेत, अजून कोणी राहिलं असेल याबद्दल क्षमस्व. अशी साथ आणि सोबत जयेश नेवरेकर, दिवाकर साटम, आणि स्वा स्वानंद पवार यांची सुद्धा खूप आपल्याला साथ सोबत असते. जर कोणी राहिलं असेल याबद्दल क्षमस्व. आणि आपण सर्वांनी या अशी जी साथ दिली यापुढे आपण साथ द्याल हीच तुमच्याकडनं अपेक्षा. धन्यवाद. आणि यामध्ये आपल्या मंडळाला सर्वत्र मित्रमंडळ जरीमरी मित्रमंडळ आऊ पाटोळे यांची सुद्धा आपल्याला साथ असते. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आपल्यासोबत वेळोवेळी उभे असतात. टेंबीनाका मित्रमंडळ, चरई मित्रमंडळ, लोकन्याळे मित्रमंडळ आणि इथले समस्त रहिवासी या सगळ्यांचे मी आभार मानतो, ज्यांनी हा सोहळा आम्हाला संपन्न करण्यासाठी खूप मोलाची साथ दिली. आज रात्रीचे दीड वाजले तरीसुद्धा ही लोकं आम्हाला साथ देतात आहे. अशीच साथ अडोतीस वर्ष दिली आणि यापुढे सुद्धा तुम्ही देत राहा ही तुमच्याकडनं अपेक्षा. धन्यवाद.
नक्कीच जयजी कडव निश्चित असं सांगावं लागेल की गुरुनी दिला ज्ञानरूपी वसा आणि आम्ही जपतोय हा ठेवा, लक्षात घ्या. आणि तब्बल तब्बल अडतीस वर्ष ही ट्रॉफी ऑर्गनाईज करणं आणि सांभाळणं नक्कीच सोपं नाही हो. कारण का मी महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणी किंवा ठाणे मुंबईमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी आम्ही कॉमेंट्रीला जातो किंवा आम्ही पाहिलंय, पण ऑर्गनाईज करणं नक्कीच सोपं काम नाहीये. आणि ते शिवधनुष्य निश्चित पेललेलं आहे ते म्हणजे अर्थातच आमच्या काबाड आणि मित्रमंडळाद्वारा प्रस्तावित स्वराज्य मित्रमंडळाने आमचे जॅकीजी भोईर, आमचे विलासजी वैभवजी गायकर आणि आमचे मंदारजी पाटील, आमचे निखिलजी बुडजुडे असतील किंवा आमचे स्वानंदजी पवार असतील इत्यादी आमचे सर्वच होते. सर्व सर्वांची नावं मला वाटतं मला सगळ्यांना घेता देखील येणार नाहीयेत आणि त्यापैकी ज्ञात अज्ञात सर्वांची नावं पण आपण इथे नक्कीच वाचलेली आहेत. बरं, तुम्हाला एक सांगतो की या टुर्नामेंटमध्ये मी असेही काही बरेच व्यक्ती पाहिलेले आहेत की खऱ्या अर्थाने ज्यांनी अंडर फोर्टीनमध्ये देखील सहभाग घेतला होता अगदी त्यावेळेला किंवा मागच्या वेळेला दोन तीन वर्षापूर्वी किंवा त्याच्या अगोदर पण कित्येक वर्षापूर्वी, आणि आता मोठ्या संघांच्या देखील त्या संघांमध्ये ते स्वतः खेळतात किंवा ॲटलिस्ट आम्हाला काय ना काहीतरी मदत तरी करतात ॲज ए मोलाची कार्यकर्ता म्हणून. निश्चित त्या सर्वांसाठी आपण जोरदार टाळ्यांचा कडकडाट आपण करायचा आहे. आमच्या समस्त कार्यकर्ता वर्गासाठी, आमच्या काबाड आणि मित्रमंडळासाठी, आमच्या स्वराज्य मित्रमंडळासाठी, आमच्या समस्त कार्यकर्ता वर्गासाठी आणि पदाधिकाऱ्यांसाठी आपण नक्कीच टाळ्यांचा कडकडाट पुन्हा एकदा करा. आणि खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने देदीप्यमान यश जे पटकवलेले जे आहे ना या खरं तर शंखुलेने या क्रीडा टुर्नामेंटने, हे नक्कीच खूप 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 मोठं निश्चित आहे. कारण का ओढ असते, मी म्हणालो ना की चोवीस संघ तर आपण घेतो, पण तब्बल फॉर्टी एट किंवा साठ संघांची लाईन अक्षरशः असते. मी मगाशी दोन तीन वेळा घोषित पण केलं की आमच्या जॅकी भोईरची झोप कित्येक वेळा मोड होत असेल त्यांचे फोन घेत घेत. तर असं एकूण स्वरूप आहे. तब्बल अडतीस वर्षाचा ह्याला इतिहास आहे आणि त्या अनुषंगाचं नक्कीच कौतुक आहे. सो मी आता विनंती करतो आहे की आता आपण पुढील जो सन्मान सोहळा जो आहे ना त्याची आपण सुरुवात करूया.
हो, पण सन्मान सोहळा म्हणलं ना, खऱ्या अर्थाने मान्यवरांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण असते. अहो, मान्यवरांनी झळाळलेल्या आणि तुम्हा खरं तर क्रीडा संघ आणि क्रीडा रसिकांनी गजबजलेल्या या खरं तर अंडरआर्मचे पंढरी समजली जाणार आहे ना धर्मवीर आनंद दिघे चषकामध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप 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 भव्य स्वागत आहे. आणि आता आपण सन्मान सोहळ्याला आपण सुरुवात करतो आणि प्रथम विनंती करतोय मी प्रथम विनंती करतोय की आमचे आयोजक, सर्व आयोजक, अगदी आमचे जॅकीजी असतील, आमचे वैभवजी गायकर असतील, आमचे मंदारजी पाटील असतील, सर्व आमचे आयोजक, आमचे आदरणीय आमचे सन्माननीय विधानसभा क्षेत्राचे सर्व सर्व आमचे अध्यक्ष श्री हेमंतभाई पवार यांचा सहर्ष स्वागत करायचं आहे. अहो, पूर्ण ठाण्याने त्यांचा गारूड पाहिलं होतं की कित्येक जणांमध्ये अख्खा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शुभेच्छक आले होते त्यांच्या बर्थडेला. भाईंच्या हे आम्ही पाहिलंय परवाच्या अगदी बर्थडेला. आणि त्याच वेळेला खरं तर भारतीय जनता पार्टीची धडधडणारी तोफ म्हणून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सन्माननीय ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष मला वाटतं श्री सारंगजी मेढेकर साहेबांचा देखील सन्मान करण्याची मी विनंती करतोय. मी विनंती करतोय की आमचे सन्मान्य श्री चेतनजी भोईर आणि इम्रानजी पिंजारी साहेब प्लीज आपण पुढे व्हायचं आहे आणि सारंगजी मेढेकर यांचा आपण सन्मान करायचा आहे. एक ॲग्रेसिव्ह असा चेहरा, एक खऱ्या अर्थाने सुशिक्षित असा चेहरा आणि सुसंस्कृत निश्चित आहे आणि त्या चेहऱ्याचा म्हणजेच आमच्या सारंगजी मेढेकरांचं आपण सन्मान निश्चित करायचा आहे. भारतीय जनता पार्टीमधील थिंक टँक जर का कोण असेल ना तर ते ह्यांची टीम बरं का, सारंगजी मेढेकर थिंक टँक. आणि त्याच वेळेला सुशीलजी जैन साहेबांचा देखील सन्मान आपण करायचा आहे. हॅज अ भाजपचे भारतीय जनता पार्टीचे ते देखील नक्कीच वरिष्ठ कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत सुशीलजी जैन सर. आणि त्याचबरोबर खरं तर युवा सेनेची खरं तर युवा सेनेचे आपले ठाणे शहर प्रवक्ते असलेले अर्थातच प्रसाद पूजा गणेश वाघ यांचं देखील नक्कीच मी स्वागत करण्याची विनंती करतोय. खऱ्या अर्थाने समाजसेवेचं बाळकडू जर का कोणाकडून घेतलं असेल ना आमच्या या लहानच्या प्रसादने, तर आपल्या मम्मी आणि डॅडी करून बरं का, तर त्यांचा सत्कार करण्याची मी विनंती करतो आहे राहुल गायकर आणि जीतू जी शिंदे यांना. आणि जीतू शिंदे म्हणजेच आमचे अतिशय छानसं गुणलेखक करणारे आणि अर्थातच प्रसाद पूजा गणेश वाघ यांचा देखील सन्मान केला जात आहे. एक चॉकलेट बॉय निश्चित आहे, पण खऱ्या अर्थाने अगदी कर्तृत्ववान असं व्यक्तिमत्व, कमी वेळामध्ये म्हणजे कमी टायमिंगमध्ये खऱ्या अर्थाने जबाबदारीची जाणीव असेल असं व्यक्तिमत्व.
आणि त्याचबरोबर ह्या पुढचा सन्मान करण्याची विनंती करतोय. मंडळी, आपलं सर्वांचं परम कर्तव्य आहे बरं का. तुम्ही टाळ्यांसाठी एवढी कंजूशी का करता मला तेच कळत नाहीये. <laughs> टाळ्यांचा कडकडाट निश्चित करायचा आहे. आणि आता आता लक्षात घ्यायचं आहे की आता आपण ना सन्मान सोहळा आपण आता दुसऱ्या श्रेणीकडे आपण वळतो. पहिलं प्रथम म्हणजे काबाड आळीचे ज्येष्ठ सदस्य आणि ज्येष्ठ पंच, ज्यांचं व्यावसायिक क्रिकेटमध्ये अजून पण अतिशय मानाने नाव घेतलं जातं, ते म्हणजे आमचे श्री घाग सर, श्री अविनाश घाग सर. Sir please Avinash Ghag sir please आपण जरा वरती यायचंय. आमचे श्री अविनाश घाग साहेब आपण प्लीज या मंचावरती यायचंय आणि आपला सन्मान होणं निश्चित अभिप्रेत आहे. हा चला बाकीचे पंच, चला आता मी नाव आता वाचतोय. चला आमचे माझ्याकडे अजयजी गांगुलीजी जरा प्लीज आपण जरा पुढे आपण यायचंय. चला अजयजी गांगुलीजी प्लीज जरा आपण तिघांनी पण आपण पुढे यायचं. आमचे तिसरे पंच या लवकर या सर जरा प्लीज. आमचे श्री मन्याजी चला सर आपण पण जरा प्लीज पुढे या. आणि आमचे सन्माननीय राजेशजी खेर, सुरेशजी, हो बोलतो बोलतो जरा प्लीज आपण जरा वरती आपण जायचं आहे, मंचावरती आपण जायचं, तिकडे सन्मान आपला केला जाणार आहे. सुरेशजी खेर यांना विनंती करतो आहे की प्लीज आपण ह्यापैकी उपस्थित आमचे श्री अजयजी, आमचे श्री मन्याजी आणि श्री गांगुलीजी यांचा आपण सन्मान आपण करायचा आहे. चला पंचांचा सन्मान होणं निश्चित अभिप्रेत आहे आणि पंचांची कामगिरी ना अतिशय कठीण असते बरं का. डोक्यावरची केस उपटाची वेळ येते, म्हणजे अगदी कॉम्प्लिकेशन उद्भवलं तर, आणि त्यासाठी यांचा टाळ्यांच्या कडकडामध्ये नक्कीच त्यांचं स्वागत झालं पाहिजे पंचांचं. श्री मन्या सर यांचं विशेष हार्दिक इथे स्वागत होताना, सन्मान होताना आपण पाहतो. पुष्पगुच्छ त्याचबरोबर शाल देत त्यांचा विशेष सन्मान केला जात आहे. गांगुलीजी प्लीज आपण पुढे व्हायचं आहे आणि श्री अजयजी आपण पण प्लीज पुढे व्हायचंय.
आणि अर्थातच आमचे आदरणीय सन्मान्य श्री सहदेव कडव सर त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान करतो. आमचे आदरणीय आप्पा त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जात आहे. तीन विशेष पंचांचा मन्या मंगेशजी आलवे आणि अजय उर्फ गांगुली यांचा. आणि अर्थातच राजेशजी मोहिते साहेब आपण प्लीज जरा पुढे व्हायचंय. आपण मेघेश यांना आपण प्लीज त्यांचा सन्मान आपण करायचा आहे. मोहिते साहेब आपण प्लीज पुढे व्हायचंय, पण सन्मान करायचा आहे पंचांचा. मेघेशजी आलवे जे उत्कृष्ट पंच आहे, व्यावसायिक पंच आहे, त्याचबरोबर मनाजी यांचा सन्मान झाला आहे. अजयजी गंगुली यांचा देखील सन्मान होणं बाकी आहे. हा आणि त्याच वेळेला आणि त्याच वेळेला आता मी एक सन्मान अशा व्यक्तिमत्वाचा करण्यासाठी मी नक्कीच विनंती करत आहे. आमचे सन्मान्य आमचे आदरणीय विधानसभा क्षेत्राचे सर्व सर्व अध्यक्ष असलेले श्री हेमंतभाई पवार यांना की लागोपाठ अडतीस वर्ष ज्यांना पंचगिरीचा खऱ्या अर्थाने अत्यंत विशाल असा अनुभव आहे आणि जे स्वतः आपल्या मंडळाचे आहेत ते व्यावसायिक पंच पूर्ण ठाणे मुंबई उपनगरामध्ये नाव असलेले आमचे श्री घाग सरांचा आपण नक्कीच सन्मान करायचा आहे. श्री अविनाश घाग सरांचा आपण इथे सन्मान आपण करायचा आहे. अविनाश घाग सरांचा आपण इथे सन्मान करायचा आहे. आणि तब्बल अडतीस वर्ष ज्यांनी खऱ्या अर्थाने या काबाड आणि मित्रमंडळ प्रस्थापित द्वारा असलेल्या याच टुर्नामेंटमध्ये ज्यांनी आपली खरं तर पंचांची भूमिका साकारली, पार पाडली, ते व्यक्तिमत्व. आणि आणि अर्थातच स्कोररचा देखील सन्मान होणं निश्चित तेवढं अभिप्रेत असतं. आणि त्यासाठी स्कोरर चा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय की आमचे भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय सारंगजी मेढेकर यांना की प्लीज आपण जरा पुढे व्हायचंय. योगेशजी बने प्लीज आपण विनंती करतोय की आपण ॲज अ स्कोरर प्लीज आपण जरा पुढे व्हायचंय. आणि योगेशजी बने आपण आपला सन्मान सागरजी मेढेकर यांच्याकडून आपण स्वीकारायचा. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असलेले भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे सन्मान्य पदाधिकारी आणि त्याचबरोबर जीतूजी शिंदे आपण पण जरा प्लीज पुढे व्हायचं आहे. जीतूजी शिंदे आपण प्लीज पुढे व्हायचं आहे. आणि पुनश्च एकदा मी विनंती करतोय की मेढेकर साहेब आपण पण पुन्हा एकदा सन्मान करायचा आहे आमचे जीतू शिंदे ह्यांचा, कारण का लागोपाठ तीन दिवस अगदी रात्रीच्या वेळेला देखील खरं तर पंच स्कोरिंग करणं नक्कीच सोपं नव्हतं आणि अगदी करेक्ट स्कोरिंग. आणि आता विजयजी तेंडुलकर साहेब यांच्या वतीने सन्मान केला जात आहे आमचे जीतूजी शिंदे यांचा.
आणि अर्थातच पूर्ण सिरीज मध्ये असलेले बेस्ट बॉलरचा रिवॉर्ड आता आपण देणार आहोत. आणि can anyone guess who become that best bowler? कोण बेस्ट बॉलर होऊ शकतं? अरे सांगा ना, तुमचा आवाज तर आला पाहिजे बेस्ट बॉलरचा. चला दोन्ही टीम जरा यापुढे, तुमच्यासाठी सन्मान सोहळा चालू आहे. दोन्ही टीम चला लवकर या आपण. चला रिकी पॅकस, ओम साई, चला या पुढे या, चला लवकर. स्टेजच्या आपण आज समोर आपण यायचं आहे. स्टेजच्या आपण समोर आपण यायचं आहे. तनिष्क श्री जॉर्ज लेवन संघ आपण पण जरा प्लीज पुढे यायचं आहे. आणि बेस्ट बॉलरचा पूर्ण सिरीज मधला रिवॉर्ड दिला जात आहे. जय भवानी या संघाचा प्रणय. So Pranay, please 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 let's come on stage Pranay. आणि लिटरली ग्लोरियस मुवमेंट आहे. प्रणय हा सन्मान स्वीकारतो आहे आमच्या सन्मान्य आमच्या अतिथीकडून. मी विनंती करतोय की आमचे आदरणीय सन्माननीय श्री हेमंतभाई पवार साहेबांना की आपण आपल्या शुभ हस्ते करता आज छानसा मोमेंटो सन्मान चिन्ह आपण प्रदान करायचा आहे की ज्यावरती महाराष्ट्राच्या महानेतृत्वाची छबी प्रिंट केलेली आहे. आणि आता बेस्ट बॅट्समनचा रिवॉर्ड, फलंदाजाचा रिवॉर्ड. आणि फलंदाजाचा रिवॉर्ड आपण कोण सांगू शकतो की पूर्ण सिरीजमध्ये खऱ्या अर्थाने कोण सर्वात पुढे होत होते? बबडी. बघूया.
Manish Babdi,
Yes, Manish Babde, please come, please come on the stage. Jai Bhavani या संघाचा खरं तर हा बबडी अतिशय वलय असलेला हा खेळाडू आहे आणि अतिशय सुरेख अशी खेळी त्यांनी साकारली आणि त्याद्वारे खरं तर मॅन ऑफ the म्हणजे बेस्ट बॅट्समॅनचा रिवॉर्ड त्यांनी स्वीकारला. पाच हजार पाचशे पंचावन्न हे स्वरूप आहे. पाच हजार पाचशे पंचावन्न हे स्वरूप आहे रोख आणि मोमेंटो बेस्ट बॉलर आणि बेस्ट बॅट्समन म्हणून.
man of the series
आणि मॅन ऑफ the सिरीजचा रिवॉर्ड आता द्यायचा आहे. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण रिवॉर्ड बरं का, अत्यंत महत्वपूर्ण, ज्या संपूर्ण सिरीजमध्ये अगदी बेस्ट बॅटिंग पण त्यांनी केली, बेस्ट फिल्डिंग पण केली आणि बेस्ट बॉलिंग पण त्यांनी केली, त्या व्यक्तीचं, त्या खेळाडूचं हे नाव आहे. So star performance given by
Rohan Tanishq Shri George
Tanishq Shri जॉर्जचा आहे तो रोहन.
तनिक श्री जॉर्ज लेव्हनचा आहे तो रोहन. सो मिस्टर रोहन प्लीज जर आपण लवकर वरती यायचं या मंचावरती. आणि अतिशय छानशी खेळी आपण केली. अगदी अटीतटीच्या क्षणामध्ये आपले योगदान फार महत्त्वपूर्ण ठरलं आणि त्या बळावरती आपण तो विजय देखील संपादन केला आपल्या टीमसाठी. नक्कीच अव्वल आहे, नक्कीच विलक्षण आहे. आणि आता थर्ड रनरअप टीमचा सन्मान आता आम्ही करणार आहोत. लक्षात घ्यायचं आहे आणि लक्षात घ्यायचं आहे बरं का, आमचे निखिल दादा ना खूप दिलदार बरं का, आणि आमचे जॅकी दादा देखील खूप दिलदार, स्वानंद दादा देखील, म्हणजे संपूर्ण आमची टीम बरं का. कारण का खरं तर आम्ही हा थर्ड रनरअपचा आम्ही मुळातच प्राईज आम्ही देणारच नव्हतो, पण कसं आहे माहिती का, तुमचा हिरलुसलेला चेहरा आम्हाला नक्कीच पाहता आला नसता आणि म्हणून आमच्या कमिटीने निश्चित निर्णय घेतला की थर्ड म्हणजे थर्ड जे प्राईज जे आहे ते देखील नक्कीच द्यावं. आणि त्यासाठी मी नाव पुकारतो आहे ओम साई संघ, प्लीज आपण यायचं आहे. सॉरी ओम साई नाही, ओम साई सेकंड आहे. जय भवानी, चला या लवकर जय भवानी, कमॉन, चला जय भवानी संघ आपण प्लीज आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे, सन्मान आपण नक्की आपण स्वीकारायचा आहे. आणि चला आपण आता सन्मान करतो आहोत खरं तर थर्ड विनर या संघाचा पुष्पगुच्छ आहे, सन्मान चिन्ह निश्चित आहे. आणि आता आणि आता second runner up teams, second runner up teams please आपण या मंचावरती आपण यायचं आहे. ओम साई, लक्षात घ्या फक्त कॅप्टननी प्लीज आपण मंचावरती यायचं आणि बाकीच्यांनी सर्वांनी खाली थांबायचं आहे. बाकीच्यांनी सर्वांनी आपण खाली थांबायचं आहे, लाईनीमध्ये समोर आपण फोटो काढायचे. चला कॅप्टन ओम साई आपण जरा मंचावरती यायचं किंवा बसा इकडे. हा येस, बसा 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 बसा, चला बसायचं आहे आपण, चला बसायचं आहे. बघा आमचा स्टार खेळा खेळाडू बरं का दीपू पण आलाय.
स्टार खेळाडू आमचा दीपू पण आलेला आहे आणि अर्थातच ओम साई आपण पाहतो इथे खरं तर सेकंड रनरअप रनरअपचा आज सन्मान स्वीकारताना अर्थात शिवसेना पुरस्कृत काबाड द्वारा आणि स्वराज्य मित्रमंडळ द्वारा आयोजित असलेला हा बहुमानित बहुप्रतिष्ठित असलेला चषक साक्षात गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे चषक म्हणजे A D trophy. So now guys, आता महत्वपूर्ण आता रिवॉर्ड द्यायचा आहे आणि तो म्हणजेच fast reward. So please come, आपण वाट कसली आपण पाहतात. हा, आणि अर्थातच फर्स्ट प्राइज अर्थात आपण देत आहोत तो सन्मान ज्यांनी प्राप्त केलेला आहे तो तनिष श्री जॉर्ज इलेव्हन हा संघ. प्लीज कॅप्टनने आपण वरती जायचं आणि बाकीच्यांनी मगास सारखं बसून घ्यायचं आहे, जसं सेकंड रनरअप बसले होते टीम तशी. आणि हा सन्मान करण्याची मी विनंती करतोय की आमचे विधानसभा क्षेत्राचे सर्वसर्व शिवसेनेचे आदरणीय सन्मान्य श्री हेमंत भाई पवार साहेब स्वतः आणि आमची पूर्णपणे कमिटी टीम हॅज अ आयोजक टीम म्हणून आमचे काबाडाळी मित्रमंडळ स्व प्रस्थापित असलेले स्वराज्य मित्रमंडळाचे आमचे जॅकीजी भोईर, वैभवजी गायकर आणि आमचे मंदारजी पाटील, तसेच आमचे निखिलजी बुडजुडे आहेतच, स्वानंदजी पवार पण आहेतच, समस्त सर्वजण इकडे आहेतच. तर आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आपण नक्कीच करायचा आहे. हॅलो, आणि नक्कीच खूप खूप अभिनंदन, कारण का अतिशय मानाचा, अतिशय अभिमानाचा आणि तेवढ्याच प्रतिष्ठित असलेला हा चषक पटकवणं म्हणजे नक्कीच छोटं काम नाहीये आणि ते आपण पटकवलेलं आहे. नक्कीच आपलं खूप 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 आपलं कौतुक आहे, खूप आपलं कौतुक आहे.
आणि आपल्या कॉमेंट्रीने आपल्या सगळ्यांना वे-, वेळोवेळी रनिंग कॉमेंट्री करून आपल्याला पूर्ण सामन्याचा आढावा देणारे आपले मकरंद दादा यांना सुद्धा मी, अ, व्यासपीठावर जाण्याची विनंती करतो. आणि आपले आयोजक आणि श्री आपले हेमंतभाई पवार यांना मी विनंती करतो आपण त्यांचा सत्कार करावा. मकरंदजी आपण व्यासपीठावर जावं.
आपले आयोजक आणि आपले हेमंतभाई पवार जे आपल्या रनिंग कॉमेंट्रीने आपल्या सगळ्यांना खेळवून ठेवणारे आणि वेळोवेळी सामन्याचा आढावा देणारे आपले मकरंद दादा. आणि जाहीर करू का? हॅलो, विजयी संघाला विनंती आहे, विजयी संघाला विनंती आहे, आपल्या मंडळाचा फोटो आहे तिथे, तिकडे एक आपण फोटो घेऊया, ग्रुप फोटो.
राहुल.
आपलं जिथे दिघे साहेबांचा जिथे फोटो आहे विनंती आहे.
Thank you. आणि हा सोहळा इथे संपन्न झाला असं करतो.